नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी भूगोल पाठ क्रमांक एक स्थानिक वेळ व प्रमाण वेळ या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. अ पृथ्वीच्या परिवलनास चोवीस तासांचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील टिंबटिंब. तर दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे पंधरा रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात.
जातात.
हा प्रश्न, पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणांच्या स्थानिक वेळेतील फरक समजण्यासाठी टिंबटिंब. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तांतील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा
लागतो.
ई प्रश्न, कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत टिंबटिंब. तर दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे चार मिनिटांचा
फरक असतो.
प्रश्न दुसरा, भौगोलिक कारणे लिहा. अ स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. उत्तर, सर्वसाधारणपणे मध्यान्ही सूर्य जास्तीत जास्त उंची गाठतो व त्यावेळी दिनमानातील निम्मा वेळ पूर्ण झाला असे गृहीत धरले जाते. दोन, एखादे रेखावृत्त जेव्हा बरोबर सूर्यासमोर येते त्यावेळी रेखावृत्तावर मध्यान्ह झाल्याचे म्हणजेच दुपारचे बारा वाजले असल्याचे गृहीत धरले जाते. मध्यान्ह एका रेखावृत्तावर कंसामध्ये उत्तर ध्रुववृत्तापासून ते दक्षिण ध्रुवापर्यंत सर्व ठिकाणी कंस पूर्ण सर्व सारखी असते, म्हणून स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित.
केली जाते.
भौगोलिक कारणे त्यामधील हा प्रश्न, ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाण वेळ मानली जाते. उत्तर एक, जागतिक प्रमाण वेळ ही शून्य अंश रेखावृत्ताच्या संदर्भात ठरवली आहे. दोन, इंग्लंडमधील ग्रीनिच शहराजवळून शून्य अंश रेखावृत्त जाते. जगातील विविध देशांतील व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाण वेळ मानली जाते. भौगोलिक कारणे त्यामधील ई प्रश्न, भारताची प्रमाण वेळ ब्याऐंशी अंश तीस मिनिट पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. उत्तर, उत्तरामध्ये एक नंबर, ब्याऐंशी अंश तीस मिनिट पूर्व हे रेखावृत्त भारताच्या कंसामध्ये रेखावृत्ते विस्ताराच्या संदर्भात कंस पूर्ण मध्यवर्ती भागातून जातो.
दोन, या रेखावृत्तावरील स्थानिक वेळेत व देशातील इतर कोणत्याही पूर्वेकडील किंवा पश्चिमेकडील रेखावृत्तांच्या स्थानिक वेळात एक तासाहून अधिक कालावधीचा फरक पडत नाही. त्यामुळे भारताची प्रमाणवेळ ब्याऐंशी अंश तीस मिनिट पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. भौगोलिक कारणे त्यामधील ई प्रश्न, कॅनडा या देशात सहा वेगवेगळ्या प्रमाण वेळा आहेत. उत्तर एक नंबर, कॅनडा देशाच्या रेखावृत्तीय विस्तार बावन्न अंश सदोतीस पश्चिम रेखावृत्त ते एकशे एक्केचाळीस अंश पश्चिम रेखावृत्त इतका आहे. दोन नंबर, म्हणजेच कॅनडा देशाच्या अतिपूर्वेकडील व अतिपश्चिमेकडील रेखावृत्तांमधील अंशात्मक फरक हा सुमारे अठ्ठ्याऐंशी अंशांचा आहे. तीन नंबर, कॅनडाच्या अतिपूर्वेकडील आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्तांवरील स्थानिक वेळात सुमारे तीनशे बावन्न मिनिटांचा म्हणजेच पाच तास बावन्न मिनिटांचा फरक पडतो. त्यामुळे कॅनडात केवळ एकच प्रमाणवेळ मानणे गैरसोयीचे ठरते. म्हणून दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी कॅनडा या देशात सहा वेगवेगळ्या प्रमाणवेळा आहेत. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न, साठ अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे बारा वाजले असतील तर तीस अंश पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील ते स्पष्ट करा. उत्तर एक नंबर, पूर्व रेखावृत्त व तीस अंश पश्चिम रेखावृत्त या दोन रेखावृत्तांतील अंशात्मक फरक बरोबर नव्वद अंश, म्हणजेच कंसामध्ये शून्य अंश रेखावृत्त ते साठ पूर्व रेखावृत्त या दोन या दोन रेखावृत्तांमधील साठ अंशाचा फरक अधिक शून्य रेखावृत्त ते तीस अंश पश्चिम रेखावृत्त या दोन रेखावृत्तांमधील तीस अंशाचा फरक बरोबर नव्वद अंशाचा फरक कंस पूर्ण. दोन नंबर, या दोन रेखावृत्तांतील एकूण वेळेतील फरक बरोबर नव्वद गुणिले चार बरोबर तीनशे साठ मिनिटे.
तीनशे साठ मिनिटे भागिले साठ मिनिटे बरोबर सहा तास.
तीन नंबर, पूर्वेकडील रेखावृत्तांवरील स्थानिक वेळ ही पश्चिमेकडील रेखावृत्तांवरील स्थानिक वेळेच्या पुढे आणि पश्चिमेकडील रेखावृत्तांवरील स्थानिक वेळ ही पूर्वेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळेच्या मागे असते.
चार नंबर म्हणजेच साठ अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे बारा वाजले असतील तर तीस अंश रेखावृत्तावर सकाळचे सहा कंसामध्ये सहा तासांनी मागे वाजले असतील. प्रश्न तिसरा प्रश्न तिसरा त्यामधील आ प्रश्न, एखाद्या प्रदेशाची प्रमाण वेळ कशी निश्चित केली जाते? उत्तर, एखाद्या प्रदेशाची प्रमाण वेळ पुढील प्रमाणे निश्चित केली जाते. एक नंबर, रेखावृत्तीय विस्तार
अधिक असणाऱ्या देशातील
किंवा प्रदेशातील विविध भागांतील दैनंदिन व्यवहारांत सुसूत्रता आणण्यासाठी देशाच्या कंसामध्ये रेखावृत्तीय विस्ताराच्या संदर्भात कंस पूर्ण मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही त्या देशाची किंवा प्रदेशाची प्रमाणवेळ मानली जाते. दोन नंबर, एखाद्या देशातील किंवा प्रदेशातील अतिपूर्वेकडील रेखावृत्ताच्या आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळात सुमारे दोन तासांचा किंवा त्यापेक्षा कमी कालावधी फरक असेल तर अशा देशात किंवा प्रदेशात सर्वसाधारणपणे केवळ एक प्रमाणवेळ मानली जाते. तीन नंबर, एखाद्या देशातील प्रदेशातील अतिपूर्वेकडील रेखावृत्ताच्या आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्तांच्या स्थानिक वेळात सुमारे दोन तासांनी अधिक कालावधी फरक असेल तर अशा देशात किंवा प्रदेशात एकापेक्षा अधिक प्रमाण वेळ यांचा वापर केला जातो. ई प्रश्न, ब्राझीलमधील साओ पाउलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी सहा वाजता सुरू झाला तेव्हा साओ पाउलो येथील स्थानिक वेळ काय असेल ते स्पष्ट करा. उत्तर, त्यामधील एक विधान, कोणत्याही रेखावृत्ताच्या पश्चिमेकडे प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ चार मिनिटांनी कमी होते. साओ पाउलो हे ठिकाण भारताच्या रेखावृत्तावर आहे. दोन नंबर, साओ पाउलो व भारत या ठिकाणांच्या रेखावृत्तांतील अंशात्मक फरक बरोबर एकशे सत्तावीस अंश तीस मिनिट. तीन, एकूण वेळेतील फरक बरोबर एकशे सदतीस पॉईंट पाच गुणिले चार बरोबर पाचशे दहा मिनिटे
पाचशे दहा मिनिटे भागिले साठ मिनिटे.
म्हणजेच आठ तास तीस मिनिटे. चार नंबर, म्हणजेच भारतात सकाळचे सहा वाजले असतील तेव्हा साओ पाउलो येथे आदल्या रात्रीच्या आदल्या दिवसाच्या रात्रीचे नऊ वाजून तीस मिनिटे म्हणजेच कंसामध्ये आठ तास तीस मिनिटांनी मागे वाजले असतील. म्हणजेच ब्राझीलमध्ये साओ पाउलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी सहा वाजता सुरू झाला असता तेव्हा साओ पाउलो येथील स्थानिक वेळ आदल्या दिवसाच्या रात्रीचे नऊ वाजून तीस मिनिटे इतकी असेल.
प्रश्न चार, मूळ रेखावृत्तावर एकवीस जून रोजी रात्रीचे दहा वाजले तेव्हा अ, ब, क या ठिकाणांची वेळ व दिनांक कोष्टकात लिहा. आता बघा, अ हे ठिकाण एकशे वीस पूर्व रेखावृत्तावर आहे, तर तिथे बावीस जून या वेळेला सकाळचे सहा वाजले असतील. ब या ब हे ठिकाण एकशे साठ अंश पश्चिम रेखावृत्तावर आहे, तिथे एकवीस जून रोजी वेळ असणार आहे सकाळचे अकरा वाजून वीस मिनिटे. क हे ठिकाण साठ अंश पूर्व रेखावृत्तावर आहे, तिथे बावीस जून या दिनांकाला पहाटेचे दोन वाजले. प्रश्न पाच, खालीलपैकी वेगवेगळ्या स्थिती क या ठिकाणी कोणकोणत्या आकृतीत दिसून येतात ते आकृतींखालील चौकटीत लिहा. सूर्योदय, मध्यरात्र, मध्यान्ह आणि सूर्यास्त. आता बघा, पहिल्या आकृतीत क या ठिकाणी मध्यरात्र आहे, दुसऱ्या आकृतीत क या ठिकाणी सूर्यास्त आहे, तिसऱ्या आकृतीत क या ठिकाणी सूर्योदय आहे आणि चौथ्या आकृतीत क या ठिकाणी मध्यान्ह आहे.